नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. पिचारे विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भोई समुद्रा येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम गावातून लेझी पथकाच्या आणि ढोल ताशाच्या संचालनात प्रभात फेरी काढण्यात आली. शाळेचे ध्वजारोहण विद्यालयाच्या संचालिका श्रीमती उषाताई नारागुडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जागृती शिक्षण संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर व्यंकट येलाले, अध्यक्ष माननीय बाबूराव देशमुख, सहसचिव माननीय सोपानराव वाघमारे, संचालिका डॉक्टर श्यामाताई येलाले, उल्हासराव नारगुडे, विश्वनाथराव वाघमारे, माजी सैनिक राजेंद्र चोथवे, शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनोद्दीन शेख, सहशिक्षक रवी किरण चामे, श्री बालाजी येलाले, श्री सच्चिदानंद मुंडे, श्री संतोष दळवे, श्री शरद पवार, श्रीमती सुमित्रा साबळे, श्री गणपती मुंडे, श्री भागवत करपुडे, श्री अक्षय चव्हाण, श्री विष्णू घुले, श्री ज्ञानोबा बोयणे, श्री तानाजी सुरवसे आणि गावातील सर्व पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी इसरार अब्दुल पटवारी.